तुमच्या देखील किचनमध्ये झुरळ तुम्हाला त्रास देत आहेत, वाळवी तुमच्या घरातील फर्निचर खराब करते, ढेकूण तुम्हाला रात्रीचे झोपून देत नाहीयेत. Don't वरी, तुमच्या घराभोवताली हेल्थी एन्व्हायरमेंट ठेवण्यासाठी A1 Star Pest Control expert तुमची मदत करेल. आजच इन्स्पेक्शन किंवा सजेशनसाठी आम्हाला कॉल करा. A1 Star Pest Control Services.
नमस्कार, मी श्रावणी दळवी. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. पाहुयात महत्त्वाच्या हेडलाईन्स. खेडच्या जगबुडी नदीने गाठली इशारा पातळी. गेल्या 12 तासांपासून मुसळधार पाऊस. मध्यरात्री सह्याद्रीच्या खोऱ्यात ढगफुटी दृश्य पाऊस. छत्रपती शिवरायांचा 351 द्वितीय शिवराज्याभिषेक सोहळा साजरा. संभाजी ब्रिगेडच्या वतीने सोहळ्याचे आयोजन. कुडाळ रेल्वे स्थानक सुशोभीकरण कामात भ्रष्टाचार, बांधकामाला लागली गळती, खर्च वाया. युवा सेनेने आंदोलन करून केला पर्दाफाश. आणि उमेदच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांचे आज पुन्हा आंदोलन. कंत्राटी कर्मचारी धडकले जिल्हाधिकारी कार्यालयावर. आता पाहूयात सविस्तर वृत्त. गेल्या 4 दिवसांपासून रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड परिसरात मुसळधार पाऊस पडत आहे. काही ठिकाणी संततधार तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडत आहे. आज पहाटेपासून ढगफुटी सदृश्य पाऊस खेड परिसरात आणि सह्याद्रीच्या खोऱ्यात पडलाय. गेल्या 12 तासांपासून कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे रत्नागिरी जिल्ह्यातल्या सर्वात मोठ्या नद्यांपैकी एक नदी असलेल्या जगबुडी नदीने इशारा पातळी ओलांडली आहे. मुसळधार पावसामुळे जगबुडी नदीच्या पाण्याच्या पातळीत एका रात्रीतच मोठी वाढ झाली आहे. 5 मीटरच्या आसपास याचे पुढील नदीच्या पाण्याची पातळी पोहोचली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून 2.5 कोटी रुपये खर्च करून कुडाळ रेल्वे स्थानकाचे सुशोभीकरण करण्यात आले. यावेळी सत्ताधाऱ्यांनी अद्ययावत असे रेल्वे स्थानक उभारल्याचा गाजावाजा करून त्याचे उद्घाटन केले. मात्र एका महिन्यात या नवीन सुशोभीकरण केलेल्या रेल्वे स्थानकाच्या कामाला सध्या सुरू असलेल्या पावसात मोठ्या प्रमाणात गळती लागली आहे. भाजप सरकार, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी यांनी जिल्ह्यातील प्रत्येक कामात भ्रष्टाचार केला असून तो आता उघड होत असल्याचा आरोप करत युवासेना जिल्हाप्रमुख मंदार शिरसाट, युवासेना तालुका प्रमुख योगेश धुरी यांच्या नेतृत्वाखाली युवासेना पदाधिकाऱ्यांनी कुडाळ रेल्वे स्थानकावर आंदोलन केले. तसेच गळती लागलेल्या ठिकाणी प्लास्टिक कापड बांधून सरकारचा जाहीर निषेध करण्यात आलाय.
निश्चितच गेल्या वर्षात शिंदे फडणवीस सरकारच्या माध्यमातून जी भ्रष्टाचारयुक्त कामं झाली, आता हे काम पाहायला गेलं तर साधारण 2.5 कोटीपेक्षा जास्त खर्चून हे काम उभं करण्यात आलं आणि ह्याला एक महिना पूर्ण होत नाही तोपर्यंत याला गळती लागली. तर युवा सेनेच्या माध्यमातून हे आम्ही आंदोलन केलं आणि या भ्रष्टाचारी सरकारला ही ताडपत्री आम्ही भेट देत आहोत. आणि आताच बघितलं तर गेल्या एक महिन्यापूर्वी शिवाजी महाराजांचा, आमचं दैवत असलेला शिवाजी महाराजांचा पुतळा मालवण या ठिकाणी पडला. ते सुद्धा एक या शासनाचं एक म्हणजे भ्रष्टाचारातून उभा केलेलं एक काम होतं. त्याच प्रकारे हे काम आहे. येणाऱ्या काळामध्ये अशा प्रकारची जर कामं झाली तर त्या ठिकाणी युवा सेना सडेतोड उत्तर देईल.
उमेद अभियानाच्या माध्यमातून अनेक कर्मचारी हे मागील अनेक वर्षांपासून कंत्राटी स्वरूपात काम करत आहेत. मात्र या कर्मचाऱ्यांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी महाराष्ट्र राज्य महिला व कर्मचारी संघटनांनी अनेक वेळा आंदोलन केली आहेत. मात्र अद्यापही या महिलांना शासकीय सेवेत रुजू करण्यात आले नाहीये. ह्या कर्मचाऱ्यांना शासनाच्या समकक्ष पदावर कायमस्वरूपी सेवेत समाविष्ट करून घेण्यात आलं नसल्याने कर्मचाऱ्यांनी आज पुन्हा आंदोलन केले आहे. रायगड जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कार्यालयावर देखील आज उमेदच्या हजारो कर्मचाऱ्यांनी एकत्र येत प्रशासनाविरोधात या संदर्भात आवाज उठवलाय. लवकरात लवकर आम्हाला उमेद समकक्ष पदावर कायमस्वरूपी स्वरूपात समाविष्ट करून घेण्याची यावेळी या कर्मचाऱ्यांनी मागणी केली आहे. यावेळी असंख्य महिला अलिबाग येथील जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चामध्ये सहभागी झाल्या होत्या.
मागील 10 वर्षापासून उमेद अभियान हा पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये सध्या काम करतोय आणि याच्यामध्ये एक साधारण 3300 आसपास आपले कर्मचारी काम करतात आणि टोटल एक 60,000 CRP काम करतात. यामध्ये सर्व कर्मचारी हे कंत्राटी स्वरूपात आहेत, पण यांचं काम जर बघितलं हे पूर्ण विभाग म्हणजे जेवढे आरोग्य असेल, शिक्षण असेल, तर पूर्ण पूर्ण विभागाचं काम हे उमेद अभियान करत आहे. तर आमची एकच मागणी आहे की जे हे विभाग आहे हे विभाग आमचे कायम झाले पाहिजे, या विभागातले कर्मचारी कायम झाले पाहिजे, यांच्यासोबत आपले सर्व CRP हे या ठिकाणी कायम झाले पाहिजे. जसे अंगणवाडी सेविका आहे, आशा वर्कर आहेत, तशी त्यांना मान्यता आहे, तशी आमच्या सर्व CRP त्याची मान्यता भेटली पाहिजे, कर्मचारी त्यांना कायम केलं पाहिजे. ही एकच मागणी आम्ही शासनाकडे लावून धरलेली आहे.
सर्व CRP, सर्व कर्मचारी उमेद अभियानातील इथे जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर उपस्थित आहोत आणि आपलं एकच अभियानाचं म्हणजे आपलं जो उमेद अभियान आहे तो कायम करण्यासाठी आपण इथे मोर्चासाठी आलेलो आहोत की शासनाला जाग यावी, मायबाप रसिकाला जाग यावी आपल्या शासनाला की आमचा उमेद अभियान हा कायम झाला पाहिजे. गेली 14 ते 15 वर्ष शासनाला आम्ही दिलेली आहेत, कर्मचारी म्हणून काम करत आहोत आणि या आमच्या मागण्या मान्य कराव्यात, आम्हाला पुढे वाऱ्यावर सोडू नये, आमचं विभाग हा स्वतंत्र करण्यात यावा.
नमस्कार. आज आम्ही जी मागणी घेऊन आलोय ती आमची मागणी अशी आहे का उमेद अभियान जे आमचे आहे ते कायमस्वरूपी झालं पाहिजे. आज 25 वर्ष झाले आमच्या कर्मचारी जे आहेत 25 वर्ष झाले आमचे कर्मचारी कंत्राटी म्हणून काम करतायत आणि आमच्या CRP ताई ज्या आहेत त्यासुद्धा आज त्यांना कुठेही कुठल्याही ह्याच्यात उल्लेखले जात नाही. त्या फक्त राब राब राबतायत, त्यांना कुठलीही गोष्ट हे नाही का बाबा त्या जसं आज अंगणवाडी ताईंना एक हुद्दा आहे, जसं आशा वर्करला एक हुद्दा आहे, तसं आज आमच्या CRP ताईला तो हुद्दा भेटला पाहिजे. ह्यासाठी आज आमची तडफड चालू आहे. आज 3 वर्ष झाली आम्ही शासनाशी भांडतोय. आज आमच्या शासन मायबाप ह्यांच्याशी आज आम्ही भांडतोय आणि त्यांच्याशी आम्ही मागणी करतोय की आमचं जे उमेद अभियान आहे ते कायमस्वरूपी झालं पाहिजे. आमचे कंत्राटी कर्मचारी जे काय आहेत, कर्मचारी जे आहेत ते कायमस्वरूपी झाले पाहिजे.
24 सप्टेंबर रोजी दरवर्षीप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांचा 351 द्वितीय शिवराज्याभिषेक सोहळा उत्साहात साजरा करण्यात आलाय. छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रथम शिवराज्याभिषेक 6 जून 1674ला तर अवघ्या काही महिन्यातच म्हणजे 24 सप्टेंबर 1674 द्वितीय शिवराज्याभिषेक साजरा झालाय. इतिहासात या दोन्ही तारखांना विशेष महत्त्व आहे. त्या अनुषंगाने या दिनविशेषाचे औचित्य साधून दरवर्षीप्रमाणे प्रदेश अध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली संभाजी ब्रिगेड दरवर्षी किल्ले रायगडावर ऐतिहासिक तसेच अत्यंत शिस्तप्रिय पद्धतीने हा शिवराज्याभिषेक सोहळा साजरा करत असतो. संभाजी ब्रिगेड या संघटनेच्या माध्यमातून हा द्वितीय राज्याभिषेक साजरा करण्याचे हे 9वे वर्ष आहे. दरवर्षी साजरा होणाऱ्या सोहळ्याला शिवप्रेमींकडून प्रचंड मोठ्या संख्येने प्रतिसाद मिळताना दिसतोय. या दरम्यान संबंध रायगड परिसर छत्रपतींच्या जयघोषाने दुमदुमून गेलाय. रत्नागिरीमध्ये विविध विकास कामे सुरू असून यापैकी काही कामांचा लोकार्पण सोहळा तर काही कामांचा भूमिपूजन सोहळा लवकरच येत्या काही दिवसांमध्ये पार पडणार असून रत्नागिरी जिल्ह्यातील या संपूर्ण कामाची माहिती पालकमंत्री उदय सामंत यांनी पत्रकार परिषदेतून दिली आहे.
1 तारखेला जिल्ह्याच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा कार्यक्रम आहे. खेड, चिपळूण, संगमेश्वर, राजापूर या चारही रेल्वे स्टेशनच्या सुशोभीकरणाचा लोकार्पण सोहळा सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण आणि माझ्या उपस्थितीमध्ये होणार आहे. रत्नागिरी जिल्ह्याचं जे रेल्वे स्टेशन आहे, मेन रेल्वे स्टेशन, त्याच्या देखील सुशोभीकरणाचा लोकार्पण सोहळा आणि महाराष्ट्रातलं सगळ्यात सुसज्ज रेल्वे स्टेशन 40 कोटी रुपये खर्च करून आपण जे बांधतोय त्याचा भूमिपूजन सोहळा हा 2 तारखेला रत्नागिरीमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. 4 तारखेला रत्नागिरी शहरातली जी शिवसृष्टी आहे, ज्याच्यामध्ये उंच छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. आजच मी जाऊन तिथे एक अतिशय जसा टायटॅनिक पॉईंट होता तसा एक पॉईंट जो डेव्हलप झाला आहे त्याची देखील पाहणी करून आलो आणि पहिल्या फेजमधले 5 किल्ले त्याचा लोकार्पण सोहळा 4 किंवा 4 तारखेला संध्याकाळी 7 वाजता रत्नागिरीमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे.
तर रत्नागिरीतील नियोजित मिऱ्या MIDCला स्थानिकांनी विरोध केला असून मिऱ्या येथील स्थानिक लोकांसोबत चर्चा करून MIDC बद्दल योग्य निर्णय घेतला जाईल, तसेच स्टारलाइन कंपनीच्या संदर्भात देखील शेतकऱ्यांशी चर्चा केली जाईल, असेही यावेळी उदय सामंत यांनी पत्रकारांशी संवाद साधताना स्पष्ट केले.
मिऱ्याच्या MIDCच्या सगळ्या लोकांना मी स्वतः भेटणार आहे. पुढच्या आठवड्यातल्या दौऱ्यामध्ये मी भेटणार आहे आणि मी स्पष्टपणानं सांगितलेलं आहे की त्या MIDCच्या जागेच्या बाबतीत कोणालाही राजकारण करण्याची आवश्यकता नाही. तिथल्या सगळ्या लोकांच्या भावना माझ्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत. तिथल्या लोकांना हवा तो निर्णय आणि त्यांच्या मागणी अनुरूप निर्णय उद्योग विभाग घ्यायच्या मनस्थितीमध्ये आहे, परंतु त्यांच्याशी एकदा मी चर्चा करणार आहे आणि मग तो निर्णय घेणार आहे. स्टरलाईटच्या संदर्भातली लोकं मला काल भेटलेली होती, त्याच्यामध्ये त्यांनी एक सुवर्ण मध्य काढून एक प्रपोजल MIDCकडे देतो म्हणून सांगितलेलं आहे आणि ते जर आम्हाला शक्य असेल तर आम्ही त्या शेतकऱ्यांसाठी करणार आहोत.
विधानसभा निवडणुकीचे बिगुल वाजले. सर्वच राजकीय पक्षांनी आपापली मोर्चे बांधणी सुरू केली आहे. सर्वचर्चित आणि राजकीय सामाजिक दृष्ट्या महत्त्वपूर्ण मानला जाणाऱ्या अलिबाग मुरुड मतदारसंघात महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे उमेदवार म्हणून काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश चिटणीस ॲडव्होकेट प्रवीण ठाकूर निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. अलिबाग मुरुड मतदारसंघावर काँग्रेसने दावा केलाय, तसाच दावा शेतकरी कामगार पक्षाने देखील केलाय. एकूणच या मतदारसंघासाठी काँग्रेस आणि शेकापमध्ये रस्सीखेच होण्याची चिन्ह दिसतायत. काँग्रेसचे ॲडव्होकेट प्रवीण ठाकूर अलिबाग विधानसभा निवडणूक रिंगणात उतरण्यास इच्छुक असून त्या अनुषंगाने त्यांनी मोर्चे बांधणी करून रणनीती आखण्यास जोरदार सुरुवात केली आहे. त्यामुळे या मतदारसंघात अतिशय रसरशीत लढाई होईल असे चित्र दिसून येते. महाविकास आघाडीचे वरिष्ठ नेते अलिबाग मुरुड मतदारसंघ काँग्रेस पक्षासाठी सोडतील आणि ही जागा आम्ही खात्रीने जिंकून आणू असा विश्वास ॲडव्होकेट प्रवीण ठाकूर यांनी केलाय.
निश्चितच या इलेक्शनला उभं राहायचं ठरवलेलं आहे. त्या हेतूने गेल्या बऱ्याच दिवसापासून आमची सगळी तयारी चालू आहे. महाविकास आघाडीमार्फतच मी उभा राहणार आहे. अलिबागसारख्या ठिकाणी बोलायचं ना रेल्वे ना धड रस्ते, येणाऱ्या लोकांना 2-2 तास वळखापासून अलिबाग पण यायला लागतात. ही जी परिस्थिती निर्माण झाली ही अत्यंत वाईट आहे आणि ही परिस्थिती बदलणं ही काळाची गरज आहे. या हेतूने आम्ही ठरवलेलं आहे. हॉस्पिटल, चांगली शाळा, ह्या सगळ्या गोष्टींच्या दृष्टीने आमचा असा विचार आहे की आम्ही निश्चितच ही सीट अलिबागची तर मागितलेलीच आहे. मी 100% ह्या सीटवरती उभा राहणार आहे याची मला खात्री आहे. आदरणीय महाविकास आघाडी माझ्या नावाचा विचार करेल, मला खात्री आहे.
बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. कुठेही जाऊ नका, पाहत रहा माझे कोकण.